नमस्कार मित्रांनो, एक 4 ते 5-6 दिवसापूर्वी मी एका 60 वर्षाच्या आजोबाचे पायाचे जखम झाली होती, म्हणजे डायबिटिक फूट होतं, त्याचं डिब्राइडमेंट केलं. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पाय खरडून काढला. जेव्हा मी त्यांच्या नातेवाईकासोबत बोलत होतो की एवढी जखम झाली, लक्ष का दिलं नाही, आणि रुग्णाला पण सांगितलं, बाबा जखम झाली असेल तर डॉक्टरांकडे का गेले नाही, तर ते म्हणाले, सर मला काय टोचलं, कधी जखम झाली हे काहीच कळाले नाही. असं का झालं असेल तुम्हाला वाटतंय? विशेषतः सांगायचं झालं, तुम्हाला अचानक कोणी नकळत चिमटा घेतला किंवा तुमचा पाय थंड किंवा गरम वस्तूच्या संपर्कात आला, आपण लगेच आई ग म्हणतो आणि आपला पाय बाजूला घेतो. पण मधुमेहाने ग्रस्त रुग्णामध्ये असे होते का? तर मुळीच नाही. मुळात असे का होते? तर बऱ्याच काळा वर्षापासून राहिलेली शुगर शरीरामध्ये सॉर्बिटॉल नावाचा घटक तयार करते आणि हा सॉर्बिटॉल नावाचा घटक आपल्या ज्या चेतना पेशी असतात त्यावरील मायलिन शीथ खराब करते. म्हणजे समजावून सांगायचं झालं तर घरात विद्युत प्रवाह करणारी वायर जर उन्हामध्ये राहिली तर त्यावर आवरण असणारं रबर हे खराब होतं. अगदी तसंच पायाला किंवा हाताला ज्या चेतना आपल्या जातात पेरिफेरल नर्व्स, त्याचं डिमायलिनेशन होतं. त्यामुळे आपल्याला त्यांच्या चेतना समजत नाहीयेत. तर त्यामुळे त्या पेशंटला एखादी छोटीशी जखम झाली, पायामध्ये काटा टोचला, ह्या गोष्टी लक्षात येत नाहीयेत आणि तो तिथेच राहिला असता हळूहळू जखम होत जाते आणि ती मोठी होते. तर मुळात हे होतं कुणामध्ये? एक, ज्या रुग्णाचे वय 50 पेक्षा जास्त आहे, अनियंत्रित बऱ्याच दिवसापासून ज्यांना साखरेचा आजार आहे, ज्यांच्यामध्ये चरबीचे प्रमाण जास्त आहे आणि काही पेशंटची फूट डिफॉर्मिटी असेल. विशेषतः म्हणजे एखादा रुग्ण चालता वेळेस काही पंजावर चालतात, काही जण टाचेवर चालतात. अशा रुग्णांना विशेष भाग हा जास्त प्रेशर म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये आल्यामुळे त्या भागाची विअर आणि टिअर म्हणजे जास्त झीज होते आणि झीज झाल्यामुळे ते डायबिटिक अल्सर होते आणि परिणामी त्याचा डायबिटिक फूटमध्ये रूपांतर होते. तर मित्रांनो, हे होऊ नये म्हणून काय काळजी घ्यायची? अगदी सोप्या सोप्या गोष्टी आहेत. एक महत्वाची काळजी म्हणजे तुमची शुगर कंट्रोलमध्ये ठेवा. विशेष सेकंड म्हणजे अनवाणी पायाने चालू नका. यामध्ये कोण? शेतकरी वर्ग विशेष, त्यानंतर बागेत फिरणारे काही कर्मचारी किंवा वृंद असतील, यांनी चालताना नेहमी पायामध्ये बूट असावे, पायाची स्वच्छता ठेवावी. पायामध्ये काही टोचलं असेल तर लगेच नजीकच्या डॉक्टरांशी संपर्क साधावा आणि त्याचा ताबडतोब उपचार करून घ्यावा. मित्रांनो, हा मी कळकळीने यासाठी विषय आज हाती घेतला. मी सहज याबद्दल सर्च केलं. जेव्हा डायबिटिक फूट होतो, त्यानंतर फूट वाढत वाढत जातो, त्याला लास्ट ट्रीटमेंट म्हणून अँप्युटेशन करावं लागतं. अँप्युटेशन म्हणजे पाय कट करावा लागतो किंवा तो भाग निकामी होतो, तिथे ब्लड सप्लाय जात नाही, काळा निळा पडतो, त्यामुळे तो भाग कट करावा लागतो. आज बघायला जातं महाराष्ट्र सरकार किंवा भारत सरकार यांच्या आकडेवारीनुसार भारतात दर दिवसाला 120 लोकांचे पाय कट करावे लागतात आणि भारतात दररोज 120 रुग्णांना फक्त अँप्युटेशन केल्यामुळे अपंगत्व येत आहे. तर नक्कीच याबद्दल विचार करण्याची गरज आहे. म्हणून मित्रांनो सांगतो, योग्य ती ट्रीटमेंट योग्य ती वेळी आणि योग्य त्या डॉक्टरकडून घेणं नक्कीच काळाची गरज आहे.